आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर धार्मिकदृष्ट्या माघ महिना खूप विशेष आहे. या महिन्यात प्रत्येक तिथी महत्त्वाची आहे. यात माघ पौर्णिमा हिंदू धर्मात सर्वात महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा देखील आहे. तर माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होते असं देखील म्हटलं जातं. तर माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि विष्णू देवाला समर्पित असतो. तर बघा, सध्या माघ महिना सुरू होत आहे. धार्मिकदृष्ट्या माघ महिना खूप विशेष आहे. या महिन्यातील प्रत्येक तिथी महत्त्वाची आहे. माघ महिन्यात पौर्णिमा हिंदू धर्मात सर्वात महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यात हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होते आणि माघ पौर्णिमेला समप संपत असते. तर नक्कीच तुम्ही हे स्नान करायचं आहे. तर पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि विष्णू देवाला समर्पित आहे. तर आपल्याला प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू. सर्व दोष, अडचणी, संकटे, विघ्न दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अडचणी येत असतील त्यातून देखील सुटका होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून करायचा आहे. मुलं हुशार असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा नोकरीत असेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा व्यवसाय करत असतील त्यात देखील अडचणी येत असतील. मुलं हुशार खूप आहे पण त्यांना मार्क चांगले पडत नाही, त्यांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, त्यांना म्हणावे असं म त्यांच्या इच्छापूर्ती होत नसेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. तर उद्या शनिवार आणि माघ पौर्णिमा आलेली आहे, असा हा योग देखील आलेला आहे. म्हणजे शनिवार आणि पौर्णिमा एकत्र आल्यामुळे तुम्ही एकाच दिवशी मुलांचे दोन्ही उपाय करू शकता. आपण अमावस्येला पौर्णिमेला जे काही उपाय करतो त्याचे फळ आपल्याला लवकर मिळते, म्हणजे फरक पडत असतो. त्यासाठी अमावस्या पौर्णिमा तिथीला किंवा चतुर्थी तिथीला बरेच जण हे उपाय असे करत असतात. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचे आहे. तर बरेच जण विचारतील, आमचे मुलं बाहेर आहे, बाहेर गावी आहे, शिक्षण घेत आहे, घरी नाही आहे. तर तुमच्याकडे जर फोटो असेल तो घ्या किंवा तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरून हे सात वेळेस उतरवायचं आहे. तर ती कोणती गोष्ट उतरवायची आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, आपल्या मुलांना कुणाची नजर लागत असेल, म्हणजे मुलगा खूप अभ्यास करत असेल तर बाहेरून कुणी आलं आणि ते म्हटलं तुमचा मुलगा खूप अभ्यास करतोय असं तसं, आणि त्यांची नजर त्याला लागते, त्यामुळे नंतर मुलाचा अभ्यासात मन लागत नसेल किंवा अभ्यास करून देखील लक्षात राहत नसेल, असे कुणाची नजर बाधा झालेली असेल किंवा बाहेरची अडचण काही त्यांनी बाधा केलेली असेल, ह्या गोष्टींमधून त्याची प्रगती होत नसेल, प्रगती थांबलेली असेल किंवा तो सारखा चिडचिड करत असेल, तर हा उपाय आपण आपल्या लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत, नोकरी करणारा असो, व्यवसाय करणारा असो, शिक्षण घेणारा असो किंवा छोटं बाळ आहे त्यांच्यासाठी देखील करू शकतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुमचे दोन मुलं आहे, तीन मुलं आहे, त्यांच्यासाठी आपल्याला ही एकच घेतलं तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मूठभर खडे मीठ टाकायचं आहे आणि खडे मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे ग्लास मुलांना आसनावर बसून मुलांवरून सात वेळेस उतरवून घ्यायचं आहे. दोन मुलं असेल तर तुम्ही हाच ग्लास त्यांच्यावरून उतरवला तरी चालेल, तीन मुलं आहे त्यांच्यावरून उतरवलं तरी चालेल. सात वेळेस उतरवत असताना सर्व मुलांचे दोष, अडचणी, नजर बाधा, विघ्न नष्ट कर, दूर होऊ दे अशी म्हणायचं आहे आणि ते उतरवायचं आहे. आणि हे पाणी उतरवल्यानंतर आपल्याला कुठे टाकायचं आहे, तर एखाद्या ठिकाणी लवकर ते पाणी शोषलं जाईल किंवा आपल्याला जिथे सांडपाण्याचं ठिकाण आहे तिथे आपण हे पाणी टाकायचं आहे. किंवा आपण बघा बाहेर हे पाणी टाकतो त्यावरून कुणी चालेल, कुणी त्याला ओलांडून जाईल, अशा ठिकाणी न टाकता सांडपाणी जिथं टाकतो तिथे टाकायचं आहे. आणि अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे, म्हणजे आपल्याला मुलांवरून नजर उतरवायची आहे. तर ती नजर उतरवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ घेतल्यानंतर पाच वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहे. पिवळी मोहरी असेल तर ती घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी नसेल तर आपण जी मसाल्यामध्ये वापरतो ती मोहरी घ्यायची आहे. थोडासा केरसोनीचा तुकडा पण काही काही ठिकाणी घेतला जातो आणि काही ठिकाणी जे केस असतात ते देखील घेतले जातात. तर आपल्याला काय घ्यायचे, खडे मीठ घ्यायचं आहे व सुक्या वाळलेल्या लाल पाच मिरच्या घ्यायच्या आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यामध्ये जे केस असतात ते घ्यायचे आहे थोडे, किंवा तुम्ही आपण आपली जी केरसुनी आहे त्याचा एक तुकडा घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर जाळण्यासाठी कोळसा असेल किंवा तुम्ही खेड्यात राहत असतील, चूल असेल तर त्यामध्ये आपल्याला हे मुलांवरून सात वेळेस उतरवायचं आहे. दोन मुलं असेल तर दोन्हींसाठी वेगवेगळं घ्या, दोन्ही मुलांसाठी वेगवेगळं घ्या किंवा तुम्ही एक मुलगा असेल तर त्याच्यासाठी देखील हे करू शकता. आणि सात वेळेस त्यांची नजर उतरवायची आहे आणि ते तुम्ही एखाद्या ठिकाणी जाळायचं आहे किंवा तुम्ही कोळसे असेल तर कोळसे पेटवून त्यावर जाळायचं आहे किंवा चूल जर असेल, तुम्ही खेड्यात राहत असेल तर चुलीमध्ये तुम्ही हे जाळायचं आहे किंवा एखादा घमेला असेल तर त्यामध्ये तुम्ही आपल्याकडे पेपर असतो त्याचा जाळ करून त्यामध्ये जाळलं तरीही चालेल. असं केल्याने किंवा ठसका झाला तर समजायचं मुलाला नजर लागलेली नाही आणि थोडा सुद्धा थोडासुद्धा ठसका वगैरे किंवा धूर जरी काही वाटलं नाही तर म्हणायचं मुलाला नजर लागलेली आहे. तर अशा प्रकारे देखील तुम्ही मुलांची नजर उतरवू शकता. तर ही नजर उतरवणीसुद्धा संध्याकाळी आपण दिवाबत्ती केल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला नजर काढायची आहे. अशाने देखील मुलांना काही बाधा झालेली असेल, नजर दोष असेल त्या दूर होईल आणि आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आवर्जून प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाकायची आहे ही एक वस्तू. यामधला तुम्ही एक जरी उपाय केला तरीही चालेल किंवा दोन्ही केले तरीही चालेल. त्याचप्रमाणे अजून एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ती एक वस्तू, तो उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचा देखील खूप असा छान प्रभाव पडले पडतो, तर तो देखील उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायला विसरू नका. तुमचे मुलं लहान असो, मोठे असो, लग्न झालेले असो, तुम्ही हा उपाय कोणासाठी देखील करू शकता. तर नक्कीच उद्या शनिवार आणि माघ पौर्णिमा असे हे दोन योग एकत्र आल्यामुळे हा दिवस एकदम चांगला आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांच्या जे काही बाहेरचे दोष आहे, अडचणी आहे, काही विघ्न आहे ते दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.